नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहतो आहोत. बातमी आहे महामृत्युंजय मंदिरातील प्रदोष संदर्भातली. महामृत्युंजय मंदिरात प्रदोष निमित्त मोफत सर्व रोग तपासणी शिबिर आयोजन. येवला शहरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले महामृत्युंजय मंदिरात शुक्रवार रोजी प्रदोष कार्यक्रम निमित्त मोफत सर्व रोग निदान तपासणी आयोजन करण्यात आले आहे. शिबिराची वेळ दुपारी 4 ते 7 पर्यंत असून सर्व तपासण्या यात मोफत करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी दिली आहे. यावेळी सायंकाळच्या सुमारास प्रदोष कार्यक्रम निमित्त महापूजा, महाआरती होऊन डाळबट्टीचा कार्यक्रम देखील आयोजन करण्यात आले आहे. तरी शिवभक्तांनी सर्व रोग तपासणी शिबिराचे लाभ घ्यावा असे आवाहन किशोर दराडे यांनी केले आहे. Bulettin13 न्यूजसाठी Vilas Kamble, Yeola.
नमस्कार, येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व भक्तगणांना आवाहन करण्यात येते की 19 तारखेला प्रदोष व शिवरात्र निमित्त मृत्युंजय मंदिर ST स्टँडजवळ आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी शिवभक्तांनी याचा फायदा घेण्यात यावा. त्या कॅम्पमध्ये डोळ्याची तपासणी होणार आहे, आरोग्याची तपासणी होणार आहे, शुगर, BP या सर्व प्रकारच्या टेस्ट मोफत करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविकांनी त्या संधीचा फायदा घ्यावा असं मी आपणा सर्वांना नम्र आवाहन करतो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.